नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातल्या अशा एका महादेव मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत जे मंदिर आज अनेक रहस्यांनी भरलेलं आहे. मंडळी, अजंठा वेरूळ लेण्यांमधल्या कैलास मंदिराबाबतल्या अनेक प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीयेत. वेरूळचं कैलास लेणं हे संपूर्ण जगाला पडलेलं एक कोड आहे, कारण हे मंदिर फक्त एका दगडामध्ये बनवलंय. आधी कळस मग पाया अशा चक्क उलट्या क्रमाने या मंदिराची निर्मिती केली गेलेली आहे. भारतातील सगळ्या लेण्या या एकतर खालून वर नाहीतर डोंगर फोडून समोरून आत अशा कोरलेल्या आहेत. पण हे जगातलं असं एकमेव मंदिर आहे जे वरून खाली बनवलं गेलंय. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये याच कैलास मंदिराबाबतच्या काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओज लगेच बघता येतील. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. युनेस्कोच्या भारताच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत वेरूळचं नाव पहिल्या पाच स्थानांमध्ये येतं. हे मंदिर बनवण्यासाठी साधारण दोनशे वर्ष लागली असावी असं संशोधकांना वाटतं. हिमालयातील पांढऱ्या शुभ्र बर्फामध्ये कैलास पर्वतावर महादेवाचे वास्तव्य आहे असं हिंदू पुराणांमध्ये म्हटलंय. त्यानुसार हे मंदिर जेव्हा पूर्ण झालं तेव्हा त्याला पांढऱ्या रंगाचा लेप लावण्यात आला होता. मात्र आता हा लेप काळाच्या ओघात निघून गेला आहे. तरीही काही ठिकाणी आपल्याला याचे अंश बघायला मिळतात. इतिहास संशोधक डॉक्टर दुलारी कुरेशी सांगतात, कैलास मंदिर निर्माण करताना एका मोठ्या शिळेला तीन भागांमध्ये वरून खालपर्यंत खोदण्यात आलं. या खोदकामात जवळपास वीस हजार टन दगड फोडून वेगळा करण्यात आला. लेणीच्या मध्यभागी जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला एक मोठे शिवलिंग आहे.
या शिवलिंगाच्या समोर मोठा महामंडप आहे. या महामंडपात अनेक मोठमोठे सुंदर कोरीव काम असलेले स्तंभ आहेत. तर मंदिराच्या छताच्या आतल्या बाजूस भगवान शिवाचं तांडव नृत्य करणारं शिल्प कोरण्यात आलेलं आहे. तसंच मंदिराच्या शिखरावर पाच सिंह कोरण्यात आलेले आहेत. आपण महाबलीपुरम इथे पाहिलं तर तिथेही सिंह, हत्ती कोरलेले आहेत. मात्र इथे कैलास मंदिरात हे प्राणी पूर्णाकृती रूपात पाहायला मिळतात. या संपूर्ण मंदिराची बांधणी एखाद्या रथाप्रमाणे असून हे मंदिर व्याळ आणि हत्ती यासारख्या प्राण्यांनी डोक्यावर उचललेलं आहे. हे मंदिर म्हणजे दक्षिण आणि उत्तर वास्तू स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. इथे समोरच्या बाजूला पाहिलं तर तुम्हाला गोपुर दिसतात, तर पाठीमागच्या बाजूला शिखर दिसतात. तसंच या मंदिराच्या समोरील दोन्ही बाजूस दोन हत्ती आणि दोन ध्वजस्तंभ कोरलेले आहेत. असे म्हटले जाते की दहा पिढ्यांनी यासाठी काम केले आणि ते पूर्ण होण्यास दोनशे पेक्षा अधिक वर्षांचा कालावधी लागला. राष्ट्रकूट राजा दंतीदुर्गाच्या काळात म्हणजेच इसवी सन सातशे पस्तीस ते सातशे सत्तावन्न मध्ये मंदिर निर्मितीचे नियोजन करण्यात आले आणि कृष्ण प्रथम कारकिर्दीत म्हणजेच इसवी सन सातशे सत्तावन्न ते सातशे त्र्याहत्तर मध्ये मुख्य काम सुरू झाले. कैलास लेण्यांवरील नक्षीकाम अनेक वर्ष राष्ट्रकूट राजाच्या देखरेखीखाली सुरू होते. कैलास लेणं हे शिवनिवास म्हणूनही प्रसिद्ध आहे. मुख्य मंदिर, नंदी मंडप, प्रवेशद्वार, वरांडा आणि उपमंदिर हे या सरळ रचनेचे मुख्य भाग आहेत. संपूर्ण रचना कमानी, खांब, अर्धखांब आणि गवाक्ष यांनी सजवलेली आहे. प्रमुख सजावटीमध्ये देवी देवतांच्या मूर्ती, पुराणे आणि महाकाव्यातील घटना, मिथुन मूर्ती, प्राणी, पक्षी, वनस्पती तथा फुलांच्या नक्षी आणि भौमितिक आकृती यांचा समावेश होतो. कोरीव काम केल्यानंतर इसवी सन नऊशे अकरा मध्ये मंदिराचे जीर्णोद्धार प्लॅस्टर पुन्हा रंगवले गेले. मंदिर हे आकस्मिक अथवा काल्पनिक नसून हेतुपूर्ण आणि नियोजित आहे. प्रत्येक अलंकरणाचा अर्थ, उद्देश यास विशिष्ट महत्त्व आहे.
प्रांगणात असलेले उत्तुंग कीर्तिस्तंभ हे शैव धर्माचा प्रभाव आणि विशाल गजराज राष्ट्रकूट राजवंशाची सत्ता दर्शवते. प्रवेशद्वारावर कोरलेली शंखनिधी, पद्मिनिधी आणि गजलक्ष्मी या प्रदेशाच्या वैभवाची साक्ष देतात. गंगा, यमुना आणि सरस्वती नदीच्या देवतांच्या मूर्ती अनुक्रमे शुद्धता, समर्पण आणि पांडित्य दर्शवतात. मुख्य मंदिराला अनेक प्राणी आधार देत असलेले चित्र कोरण्यात आलेले आहे. हे हिंदू धर्मात असलेल्या प्राण्यांचे महत्त्व अधोरेखित करते. या मंदिराची निर्मिती राष्ट्रकूट घराण्याची शक्ती, वैभव आणि धार्मिक निष्ठा दर्शवते. संपूर्ण मंदिर तीन बाजूंनी खांब असलेल्या मार्गाने वेढलेले आहे, जिथे हिंदू पौराणिक शिल्पे कोरलेली आहेत. मुख्य मंदिर संपूर्णपणे चित्रित होते, म्हणूनच कदाचित त्याला रंगमहाल म्हटले जाते. वीस हजार टन दगडाचं काय झालं? डोंगर फोडून जेव्हा कैलास मंदिर बनवण्यात आलं तेव्हा जवळपास वीस हजार टन खडक फोडून बाहेर काढण्यात आला. पण कैलास मंदिराच्या आसपासच्या परिसरात कुठेही या दगडाचा अंश दिसत नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या खडकाचं नेमकं काय झालं याबद्दल माहिती देताना डॉक्टर कुरेशी सांगतात की आपण पाहिलं तर कैलास मंदिराच्या जवळपास अनेक मंदिरं आहेत. तसंच मराठवाड्यातही अनेक मंदिरं आहेत जी चालुक्य आणि राष्ट्रकूट काळात बांधण्यात आलेली आहेत. या मंदिराचे बांधकाम कैलास मंदिर ज्या खडकामध्ये आहे त्याच खडकातलं आहे. मात्र त्या मंदिरांच्या जवळपास कुठेही उत्खनन केलेले नाही अथवा डोंगरही नाही. त्यामुळे कैलास मंदिराच्या निर्मितीमधून निघालेला खडक या मंदिरांच्या निर्माणात वापरण्यात आला असावा अशी शक्यता आहे. मात्र हे ठामपणे सांगता येत नाही. कैलास मंदिराबाबत अनेक गोष्टी बोलल्या जातात. मंदिराच्या चारी बाजूस गुहेप्रमाणे काही जागा आहेत ज्या अतिशय खोलवर गेलेल्या आहेत. काही परदेशी संशोधकांच्या मते या मंदिराच्या जमिनीखाली एक पुरातन शहर असण्याची शक्यता आहे, तर काही संशोधक हे मंदिर परग्रहवासियांनी उभारलेले सांगतात. औरंगाबादपासून हे मंदिर साधारण एक तासाच्या अंतरावर आहे. हे मंदिर बघण्यासाठी दोन ते तीन तास लागतात. असं हे रहस्यमय कैलास मंदिर तुम्ही आवर्जून बघा. तोपर्यंत मजेत राहा आणि भरपूर फिरा.